नऊ महिने पूर्ण होण्याआधीच डिलिव्हरी झाली म्हणून घाबरू नका. बाळाच्या सुरक्षेची जबाबदारी आमच्यावर सोपवा. मुदतीआधी जन्मलेल्या नवजात बाळांच्या तसेच अठरा वर्षापर्यंत मुलांच्या सर्व समस्यांसाठी तेहतीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेले, अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले डॉक्टर उदय पाटील आणि डॉक्टर अनिता पाटील यांचे मसाई चिल्ड्रन हॉस्पिटल. नवजात बाळांचा अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, लहान मुलांचा अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, लहान मुलांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया तसेच सर्व प्रकारचे लसीकरण, कॅशलेस सुविधा उपलब्ध. मसाई चिल्ड्रन हॉस्पिटल, लुगडीओळ, kolhapur.
की मुळात माझा वरिष्ठ काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं की जिल्हा प्रमुख म्हणून तुमचं नाव झालेलं आणि गेले महिनाभर मला वाटतं की काय आपल्याला सुद्धा समजलेलं, आपल्यातलेच बरेच पत्रकार मित्रांनी सुद्धा माझं अभिनंदन पण केलं होतं. पण काही आज उद्या आज उद्या करत राहिले आणि मला शेवटी सांगितले की दोन तीन दिवसात तुला बोलवून घेतो आणि तुझं नाव तुला निवडीचं पत्र देतो म्हणून सांगितलेलं. पण ऐनवेळी का बदललं आणि नाव माझ्याऐवजी दुसरं कसं काय आलं ह्याचं कोडं आजपर्यंत मला सुद्धा उलगडलेलं नाही. आणि दक्षिण शहर प्रमुख जे दिले, कारण तिथं मी ते का ते पद मागितलेलं नव्हतं, कारण मी मुळात पदाधिकारी होतो kolhapur उत्तरचा समन्वय, उत्तरच्या मग समन्वयकचे जे शहर प्रमुख उत्तरचं दिलं असतं तर ते समजू शकलो असतो. पण जिल्हा प्रमुख फायनल झाले आणि निश्चिंत राहून सांगायचं आणि ऐनवेळी दुसरा पदाधिकाऱ्याला नेमायचं हे काय बरोबर झालेलं नाही. त्यामुळं आम्ही किती वर्ष निष्ठावंत राहायचं आणि याच्या आधी बरेच निष्ठा आम्ही व्यक्त केलेली आहे, पावलं पावली सिद्ध करून दाखवलेलं आहे. शिवसेना आणि ठाकरे कुटुंबाशी आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहे. मग ज्यावेळी आम्ही निष्ठावंतांची ज्यावेळी वेळ येते किंवा निष्ठावंताच्या प्रामाणिकपणाचं फळ द्यायची किंवा त्याचा सन्मान करण्याची वेळ येते त्यावेळी मग आमच्या पाठीत का खंजीर खुपसला जातो, त्यावेळी आमच्या बाबतीत हात आखडला का घेतला जातो, याचं कोडं आहे आणि याचं वरिष्ठांनी याचा विचार करावा. आणि याची जी नाराजी आहे ते आम्ही वरिष्ठांच्या पर्यंत व्यक्त केलेली आहे. त्यांनी पण आम्हाला माननीय उद्धव साहेबांशी भेट करून याच्या संदर्भात चर्चेला बोलवतो म्हणून सांगितलेलं आहे. बघूया आता काय निर्णय होते, कारण ज्यांना पदाधिकारी केले त्यांचा इतिहास बघितला तर आजपर्यंत त्यांनी ज्याच्या ज्याच्या जवळ गेले आणि मैत्रीचा हात पाठीवर ठेवलेला आहे तर त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसण्याचं काम त्यांनी केलं. कुठेतरी व्हिडिओ व्हायरल करायचे फालतू, काहीतरी रेकॉर्डिंग एडिट करून व्हायरल करायचं, असल्या प्रवृत्तीच्या माणसासोबत आम्ही काम करणं उचित नाही. म्हणजे आम्ही जे काम केलेलं आहे शिवसेना तळागाळात वाड्या वस्त्यात फिरून शिवसेनेचा जो विस्तार केलेला आहे त्या गेल्या अनेक वर्ष आम्ही काम करतोय. मग ऐनवेळी कुठं तरी बाहेरून फिरून सतरा पक्ष फिरून सतरा आता पण त्यांना पद मिळत नाही हे लक्षात आल्यावर अन्य पक्षात गेलेलं आहे. तिथल्या पण पक्षप्रमुखांनी त्यांच्यातल्या सांगितलेलं आहे बाबा आम्ही तुम्हाला पक्षात घेणार नाही. अशा व्यक्तीला आमच्या इथं उरावर आणून बसवायचं हे आम्ही कसं सहन करायचं? आणि आजपर्यंत आम्ही इतकं बोललेलं नव्हतं, जे काय आमची खतखत असायची ते आम्ही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या समोर बोललेलं आहे. पण आज जर काय बोललो नाही तर आम्ही असंच आम्हाला गृहीत धरलं जाणार आणि आम्हाला म्हणजे दरवेळी निष्ठावंतालाच बाजूला करण्याचं हे काम हे काही पदाधिकाऱ्यांच्याकडून नेत्यांच्याकडून होत राहील. त्यामुळे आज हे बोललंच पाहिजे. आणि विस्तारलेली जी शिवसेना आहे, म्हणजे जिल्हा प्रमुख म्हणून जरी दुसरी कुणाची निवड केलेली असली तरी ते मला वाटतं की एक टोळीचा प्रमुख म्हणून केला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. जिल्ह्यात विस्तारलेली जी शिवसेना ती एखाद्या गांधी मैदान किंवा एखाद्या चौकापुरती किंवा तालमीपुरती मर्यादित राहील हे शंभर टक्के आहे, यात काही शंका नाही. त्यामुळे याचा वरिष्ठांनी परत या पदाधिकारीचा निवड निवडीचा विचार नक्की करावा.
शेवटच्या काही तासात नाव बदललं गेलं, नेमकं काय पक्षश्रेष्ठींनी आपल्याला सांगितलं, काय फॉर्म्युला लागू केला की जेणेकरून हे बदलावं?
नाही, पक्षश्रेष्ठींच्याकडून तरी अजून तसं काही नाही, पण काही आमचे जे प्रमुख पक्षातले जे काही नेते आहेत त्यांनी त्यांच्याशी काल काल फोनवरून बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा हा हे ऐनवेळी नाव बदललेलं आहे, ते आम्ही मान्य करतो, पण काय याच्याबद्दल आम्ही वरिष्ठांशी बोलतो आणि तुम्हाला फोन करून तुला सांगतो, आपण साहेबांशी बोलूया. त्याला पण आम्ही तयार आहे. कारण आमच्या ज्या भावना आहेत असं जर काय कोण मधल्यामध्ये कोण करत असेल तर ते उद्धव ठाकरे साहेबांच्या कानावर सुद्धा गेलं पाहिजे. मग कोण हे मधल्यामध्ये असं करते हे हे बरोबर नाही ना. म्हणजे निष्ठावंता जर तुम्ही आपण आता निष्ठावंत शिवसैनिक म्हणून सध्या आपण ज्या पद्धतीनं काम करतोय ती निष्ठा त्या निष्ठावंताला का डावलले गेले आणि हे काम कोण करते? म्हणजे एका बाजूला पक्षाच्या काही चढ उतार काळात म्हणजे ज्या उतार काळात जे राहिलेले आहेत त्यांच्यावरच अशी जर वेळ येत असेल तर याचा पक्षप्रमुखांच्या कानावर हे गेलं पाहिजे.
म्हणजे झारीतले शुक्राचार्य ओळखण्याची आता वेळ आली आहे.
हा वेळ आहे ना, ही वेळ आली पाहिजे. मग का हे गेलं म्हणजे ते कशामुळे होते? मग आम्हाला जर सक्षम नव्हतं मग आधीच सांगायचं होतं अजून तुला काम करायचं, अजून एक दोन वर्ष थांब. युवा सेनेत असताना ज्यावेळी याच्या आधी सुद्धा झालेल्या माझ्याकडे फोटो सुद्धा आहेत की माननीय उद्धव साहेबांनी मला, मी आणि शिवाजीराव जाधव जे आहेत त्यांना आम्हाला पद मिळालेलं, त्यावेळी सुद्धा मला शहर प्रमुख दिलेलं. आणि त्यावेळी पण सकाळी सेना भवनला दिलं आणि रात्री सामनाला पत्र जाणार ते थांबवलं. मीच त्यावेळी मोठे पण दाखवले की चला आमच्यातले शिवाजीराव जाधवांचं होतंय, मग तिकडं क्षीरसागरांच्या बसणारे दुर्गेश लिंगरज यांचं नाव होत नव्हतं. मग मी त्यावेळी सांगितलं चला मी थांबतो पण त्यांना घ्या, एकाना होते ना जाते, मला अजून युवा सेनेत आहे, मी अजूनही काम करतो. त्याच्यानंतर मला रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दिलं, मग मी तिथं सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये जाऊन दोन वर्ष काम केलं. इथं पण नंतर ज्यावेळी परत ज्यावेळी माझी वेळ आली की बाबा हा मी लोकसभेला ज्यावेळी मंडलिकांच्या वेळी आक्रमकपणे काम केलं आणि केलं, त्यावेळी ज्यावेळी पद आलं त्यावेळी सुनील मोदी आणि रवी किरण इंगोले यांचं नाव आलं. मग ते तर त्यावेळी म्हणजे त्याच्या आधीच ते काँग्रेसमधून आलेले, मग त्यांचं पदाधिकारी नाव दिलं. आणि आता पण असं होत असेल आणि शिवसेनेचा ज्यावेळी जिल्हा प्रमुख म्हणून होते, मी म्हटलं इतके वर्षातून निष्ठेचं फल शंभर टक्के मिळणार, मग ऐनवेळी का डावललं जात आहे? हे या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे ना.
यापुढची आपली भूमिका काय असणार आहे? आपण चर्चा तर करणार आहात, ती सकारात्मक असेल नसेल, यापुढची आपली भूमिका काय असणार?
नाही, आता कसं आहे की चर्चा काल फोन ज्या पद्धतीने झालेली आहे त्यावेळी साहेबांशी बोलूनच काय असेल ते निर्णय आणि आजपर्यंत आम्हाला कधी ह्या अशा पद्धतीनं व्यक्त व्हायला व्यक्त आम्ही झालेलो नाही आहे, पण आता वेळ आहे ती व्यक्त व्हायची आणि ते व्यक्त करून असं बोलवतील असं वाटतंय. आणि हेच आम्ही खतखत उद्धव साहेबांशी बोलून दाखवतो, त्यांना त्यांना सांगणार की बाबा ह्या पद्धतीनं हे काम चालू आहे आणि काय झालं नाही तर मग अजून आम्ही काय दुसरा कुठला निर्णय घ्यायचा डोक्यात सुद्धा नाही आणि केलेला पण नाही तसा विचार झाला नाही तर
हा जो निर्णय झाला आहे तो उद्धव ठाकरेंच्या शिवाय बाकीच्यांनी घेतलाय असं वाटतंय?
तरी आता तरी आम्हाला सांगितलं की उद्धव साहेबांच्या समोर तुझं नाव आहे आणि तुझं नाव फायनल केलेलं आहे, पण ऐन वेळी असं माझ्याबद्दल कुणी काय सांगितलं आणि विरोध जर काय कोण म्हणत असेल की ह्या या नावाला हर्षल सुर्वेंच्या नावाला यांनी विरोध केला, मग हे दुसरं नाव आले मग त्यांचा विरोध आहे का नाही आहे ही विचार केला का? म्हणजे जिल्ह्यात ज्यावेळी ग्रामीण शहरातल्या काही लोकांनी काही टोळक्यानं जर काही विरोध केला असेल तर आता ग्रामीण भागातले जे कार्यकर्ते आहेत त्यांना मग तुम्ही विचारलं का हे हे आम्ही पदाधिकारी बदलणार आहे, हे हे आम्ही घेऊ का, याचा तुम्ही विचार केला का? म्हणजे एखाद्या बाजूने कोण जरी पदाधिकारी नेमला तरी नाराजी काही असतेच, हा प्लस मायनस असते.
प्लस मायनस.
मग एकाच बाजूचा विचार न करता दुसऱ्या पण बाजूचा विचार करायला पाहिजे होता ना, ते काय केला नाही.
दुसऱ्या बाजूला आपण आरोप केला की काँग्रेस.